हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पराठ्याचा एक खूप छान असा प्रकार बघणार आहोत. तर हा तूरडाळीपासून बनवलेला पराठा आहे. तर खूप छान अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. चला तर आपल्या रेसिपीला मग सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये हे उकडलेले तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर ते छान असे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत, त्याच्या अगदी गाठी राहिल्या नाही पाहिजेत बिलकुल. अशा प्रकारे मी ते पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर तूरडाळ आहे ही, तर ही मी ॲक्च्युली आमटीसाठी शिजवलेली होती, पण ती शिल्लक राहिली, तर आता त्या उरलेल्या डाळीपासून मी हे पराठे बनवत आहे. तर ती शिजवलेली तूरडाळ घेतलेली आहे. त्यानंतर मिरची पावडर, धनाजिरा पावडर, त्यानंतर थोडंसं हिंग, कलौंजी घातलेले आहे आणि त्यानंतर हे पांढरे तीळ. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, ओवा घातलेला आहे थोडासा, आणि त्यानंतर घालूयात भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरीनं खूप छान अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर आपल्याला या सगळ्या बॅटरमध्ये बसेल इतपत आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. वरून पाणी वगैरे घालायचं नाही. डाळ आणि बटाटा यामध्ये मळलं जाईल इतपत आपल्याला त्यामध्ये पीठ घालायचं आहे. त्यानंतर मोहन म्हणून हे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि छान अशी मी आता त्याचा कणिक मळून घेत आहे. तर अजिबात पाणी लागत नाही याला, आपली डाळ आणि बटाटा यामध्येच हे पीठ मळलं जातं. तर मी आता ते पूर्णपणे सगळं एकजीव करून त्याचा छान असा गोळा मळून तयार केलेला आहे. तर तो आता एक दहा मिनटं आपल्याला असाच भिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर मी दहा मिनटं तो झाकून ठेवला होता बाजूला. तर आता त्याचे आपण पराठे लाटून घेऊयात. तर आता हे पराठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कसे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तर मी मीडियम साईजचे पराठे करून घेत आहे. तर त्यासाठी मी एक खणकेचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला पिठाचा हात लावून त्याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर मी हे कोरडं पीठ घेऊन त्यावर पराठे अगदी हलक्या हाताने लाटून घेत आहे, कारण हे पीठ सैलसर आहे, फार असं घट्ट नाही आहे मी मळलेलं, पण अगदी सहज असा पराठा लाटला जातो. तर मी आता छान असा पराठा लाटून घेतलेला आहे आणि तोवर गॅसवर पॅन पण मी तापायला ठेवलेला आहे. तर आता तो आपण शेकून घेऊयात.
तर नॉर्मली आपण आलू पराठा किंवा अजून कोणताही पराठा शेकतो अशा टाईपच आपल्याला हाही पराठा दोन्ही बाजूने छान असं खरपूस शेकून घ्यायचा आहे. तर मी तेलावरच भाजलेला आहे. तुम्हाला तूप, बटर जे काय आवडत असेल त्यावर तुम्ही भाजू शकता किंवा नुसताही भाजला तरी चालेल, तेल तूप काही न वापरता. तर अगदी खरपूस असं मी दोन्ही बाजूनं तेल लावून पराठा शेकून घेत आहे. बघू शकता आपला दोन्ही बाजूनं पराठा शेकून झालेला आहे. तर आता अशाच प्रकारे मी बाकी पराठे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी ही प्लेटिंग केलेली आहे. तर मी हा सॉसबरोबर सर्व केलेला आहे. तर हा अगदी कोरडा खाल्ला तरी खूप छान लागतो आणि अगदी मऊ लुसलुशीत होणारा पराठा आहे. कोणत्याही भाजीबरोबर, सॉसबरोबर, चटणीबरोबर जे काय तुमच्याकडे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणि असेच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असंच आपण परत भेटूयात आपल्या अशा प्रकारे नवीन रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय, thank you.